तर आज आम्ही सकाळी सकाळी निघालेलो आहे कोल्हापूरच्या ज्योतिबा दर्शनला. तर वाटेत गाडीचं मध्ये तेल टाकायचं चाललेलं होतं. गाडीत तेल टाकल्यानंतर आम्ही निघालो आता पहिल्यांदा अम औदुंबर मंदिरात. तर औदुंबर मंदिरात आम्ही पोचलेलो आहे. तर इथं दत्त महाराजांचं आता पहिल्यांदा दर्शन घेतलेलं आहे. तर बघू शकता सगळेजण दर्शन घेत आहेत. तर आता मंदिराची परिक्रमा कराय निघालेलो आहे. परिसर खूपच सुंदर आणि छान वाटत होतं. नंतर दर्शन आता अनेक घेणार आहोत. तर इथं दर्शन घ्यायचं चाललेलं आहे. तर आमची सृष्टी बघा कशी दर्शन घेत्या. तर या दोघींचं पण दर्शन घेऊन झालेलं आहे. मग आम्ही निघालेलो फोटो शूट करायला. तर इकडं मुलींचं चाललेलं आहे फोटोशूट करण्याचा कार्यक्रम. तर आता त्यांची काकी निघालेली आहे फोटोशूट करायला. तर आता आम्ही निघालेलो आहे पाण्याच्या बाजूने. तर इथं घाट आहे. तर आम्ही वरूनच पाणी बघत होतो. नंतर इथं चाललेलं आहे मुलींचं फोटो काढायचं डबल एकदा.